पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार. राज्यामध्ये सर्वसामान्य बांधकाम कामगार आहेत किंवा असंघटित कामगार आहेत, यांच्यासाठी राज्य शासन अनेक योजना आणतं, अनेक वर योजनांची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करतं. अनेक योजना अव्याहतपणे सुरू देखील ठेवलेल्या आहेत, परंतु काही योजना ह्या प्रत्यक्ष कामगारांपर्यंत किती पोचतात, त्या योजनेचा खऱ्या अर्थाने या गरजू कामगारांना किती लाभ होतो, हे एक मोठे खूप मोठे गौड बंगाल आहे. राज्य शासनाने राज्यामध्ये सर्वसामान्य जे कष्टकरी बांधकाम कामगार आहेत, बांधकाम क्षेत्रामध्ये निरनिराळ्या प्रकारचे काम करतात, ज्याच्यामध्ये मजूर आहेत, गवंडी आहेत, रंगकाम करणारे आहेत किंवा इतरही बिगारी काम करणारे आहेत, सेंटरिंग काम करणारे आहेत, अशा अनेक प्रकारचे जी बांधकाम क्षेत्राशी संबंधित कामगार आहेत त्यांच्यासाठी बांधकाम कल्याण कामगार कल्याणकारी महामंडळाची स्थापना केली. या महामंडळाच्या माध्यमातून व कामगार विभागाच्या माध्यमातून या बांधकाम कामगारांना निरनिराळ्या योजनांचा लाभ मिळावा हा उद्देश या पाठीमागे होता. खरं तर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ हे राज्यातील श्रीमंत महामंडळ म्हणून ओळखलं जातं. यामागचं कारणही तसंच आहे. राज्य शासनाने एक टक्का सेस हा प्रत्येक बांधकाम फीच्या पाठीमागे, परवान्याच्या पाठीमागे या कामगारांसाठी आकारलेला आहे आणि तो त्या महामंडळाच्याकडे वर्ग होतो. त्यामुळे या काम बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाकडे निधीचीही कमतरता नाही, परंतु बऱ्याचशा अशा काही घटना घडतात, निदर्शनाला येतात की ज्यातून बांधकाम कामगार जे खऱ्या अर्थाने एक तळातला वर्ग समजला जातो, ज्यामध्ये बहुतांश बांधकाम कामगार हे अल्पशिक्षित, अर्धशिक्षित किंवा अशिक्षित आहेत, या कामगारांसाठी संघर्ष करणारा कामगार जो नेता आहे, जो कामगार पुढारी आहे, त्यांच्याकडून या कामगारांना न्याय मिळण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला जावा एक अशी एक अपेक्षा असते. आणि Maharashtra मध्ये ह्याच कामगार संघटनांच्या माध्यमातून पाठपुरावा करत असताना कामगार महासंघाचे आप आपल्यासोबत काय नाव आहे तुमचं? हां, कामगार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संदीप पाडोळे साहेब हे आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्या स कामगार महासंघाच्या माध्यमातून ते राज्यभर संघर्ष करताना दिसून येतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की शासनाच्या ज्या योजना आहेत आणि प्रत्यक्ष ग्राउंडवर काम करणारा जो कामगार आहे यांच्यामधला एक कामगार संघाचे नेते म्हणून एक दुवा साधताना काय अनुभव येतात आणि त्यांच्या काय भावना आहेत, काय सांगाल राज्यामध्ये? नमस्कार.
जय हिंद, जय कामगार.
राज्यामध्ये कामगार चळवळीतली एक अग्रगण्य संघटना म्हणून ही कामगार महासंघ ओळखला जातो. राज्यामध्ये अतिशय तळातला हा कामगार वर्ग आहे की ज्यांच्याकडे शासकीय योजनांचा लाभ मिळण्यासाठी कौशल्यही नाही, शिक्षणही नाही आणि संपर्क नाही, कारण रोजच्या पोट प्रपंचासाठीच यांना झगडावं लागतं. अशा वेळेला तुम्ही त्यांच्यासाठी काम करताय, काय अनुभव सांगाल या क्षेत्रातला?
खऱ्या अर्थानं या मंडळाची स्थापना दोन हजार अकरा साली झाली आणि मंडळाची स्थापना होत असताना जो बांधकामाचा जो सेल आहे तो सेल एक टक्का जातो, त्यातून जो उभा राहणारा निधी आहे हा खऱ्या अर्थानं गोरगरीब सर्वसामान्य कष्टकरी आहे, जो बांधकाम बांधकामाच्या निगडीत असणाऱ्या ज्या जे कामं आहेत त्याच्यावर काम करणाऱ्या खऱ्याखुऱ्या कामगाराला तो न्याय किंवा तो लाभ मिळाला पाहिजे, दिला पाहिजे, ही भावना ठेवून हे मंडळाची स्थापना झाली. तर मंडळ गेले दहा वर्षापूर्वी हातावल्या बोटावर एवढ्याच संघटना काम करत होत्या आणि त्यावेळी खऱ्या खऱ्या खुऱ्या कामगाराला हुडकून आणून तो कामगार म्हणायचा ही योजना फसवी आहे, चांगली नाही किंवा आम्हाला यात फसवणूक होऊ शकते, आम्हाला काही मिळणार नाही. अशा वेळी आमच्यासारख्या संघटनांनी त्या लोकांना हाताला धरून नेऊन दाखवून तुमच्या हक्काचा निधी आहे हा घ्या, तुमच्या मुलांना शैक्षणिक लाभ आहे, तुमची मुलं हे कामगार न बनता कुठंतरी चांगले उच्च शिक्षित झाले पाहिजे, चांगले अधिकारी बनले पाहिजे, असं आम्ही सांगून प्रबोधन करून त्यांना आपण ह्या योजनेसाठी प्रवृत्त करण्याचं काम गेले दहा वर्षापासून आपण करतोय. दहा वर्षाच्या पाठीमागं आपण बघायला गेलो तर चार ते पाच खऱ्याखुऱ्या संघटना ह्या क्षेत्रात काम करत होत्या. त्यानंतर हळूहळू हळूहळू संघ नोंदणी वाढत गेली, नोंदणी वाढत गेली. ज्यावेळी हा लाभ निधी शासन देत नव्हतं, मंडळ देत नव्हतं, तेव्हा देण्यासाठी भाग आम्ही पाडलं. आम्ही आंदोलन केले, मोर्चे काढले, धरणे आंदोलन केले, उपोषण केले. अशा प्रकारचे आंदोलने संघर्ष करून खऱ्या अर्थानं ह्या मंडळातला निधी वाटप करण्यासाठी ह्या अधिकाऱ्यांना प्रवृत्त केलं. केल्यानंतर निधी खात्यावर येत गेला. येत गेल्यानंतर ह्या योजनेचा प्रचार प्रसार मोठा झाला आणि झाल्यानंतर जी ऑफलाईन नोंदणी होती ती ऑनलाईन नोंदणी झाली. ऑनलाईन नोंदणी झाल्यानंतर मग गल्लीत बोळातले बगल बच्चे, एजंट, दलाल, राजकीय नेते, पुढारी, राजकीय पोळी भाजण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही लाभ दिला, आम्ही योजना दिली असं सांगून मतं पदरात पडण्याचं काम किंवा दलाल एजंटाकडून दोन तीन हजार रुपये उकळण्याचं काम हे सातत्यानं चालू झालं. झाल्यानंतर गल्ली गल्ली बोळा बोळात ह्या योजना आता राबवण्याचं काम चालू आहे. तर चालू असताना हा या मंडळामध्ये पंचवीस हजार कोटीपेक्षा जास्त निधी होता. मग आम्ही सातत्यानं आमची संघटना आक्रमकपणे भूमिका घेते की आंदोलन करते, मोर्चा काढते. आम्ही या सांगली जिल्ह्यामध्ये आमचा मोर्चा झाला, पायी चालत गेलो की खऱ्या खोऱ्या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, बोगस कामगारांची चौकशी झाली पाहिजे. खऱ्या अर्थानं ज्याची गाडी आहे, बंगला आहे, द चोवीस पंचवीस एकर शेती आहे, धनदांडगे आहेत, ह्यांना हुडकून हुडकून ह्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
राज्य शासनाने कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी नुकतंच सांगितलं की आम्ही राज्यातल्या ह्या ज्या कामगार बांधकाम कामगार आहेत याची पडताळणी करणार आहोत, कारण या कामगार नोंदणीमध्ये अनेक काही लोकांनी त्याच्यामागे राजकीय हेतू आहे, काही एजंट आहेत, यांनी कामगार नसताना, बांधकाम कामगार नसताना बांधकाम व्यावसायिकांचे खोटे दाखले जोडून, नव्वद दिवस काम केल्याचे खोटे पुरावे जोडून, इतर काही खोटे कागदपत्रे जोडून बांधकाम कामगारांची नोंदणी मोठ्या प्रमाणात केली गेली असं म्हटलं जातंय, अशी एक चर्चा होताना दिसून येते. आता कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी तसे आदेशही दिलेले आहेत आणि कामगार महासंघाच्या माध्यमातून तुम्ही यासाठी काय पाठपुरावा करता?
खऱ्या अर्थानं आम्ही आव्हान केलंय की आकाश फुंडकर साहेबांनी जो आदेश केला, जो जी आर काढला, चौकशीचे जे काय अधिकार दिले खालच्या आयुक्तांना, विभागीय आयुक्तांना, तो जी आर आम्ही वाचला, त्यांचं स्वागत केलं. खऱ्या अर्थानं आमचं आंदोलन झाल्यानंतर चौथ्या दिवशी आकाश फुंडकरांनी जी आर काढला. म्हणजे आमच्या मागणीला यश आलं की खऱ्या खुऱ्या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, का बोगस कामगारांच्यावर कारवाई झाली पाहिजे. पण महत्त्वाची गोष्ट अशी की यामध्ये राज्यकर्ते सुद्धा मोठ्या प्रमाणात सामील आहेत. एक एक आमदार ह्या अशा बोगस नोंदणी करून निवडून आलाय, ह्यांचीही चौकशी झाली पाहिजे. काय सत्तेतले आहेत आणि काय सत्तेच्या बाहेरचे आहेत. फक्त पारदर्शक काम झालं पाहिजे, चौकशी झाली पाहिजे. यासाठी राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ मदत करत्या, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये मदत करत्या. आणि आम्ही येणाऱ्या काळामध्ये या सा सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पारदर्शक काम होते का नाही आम्ही बघतोय, खऱ्याखुऱ्या कामगारावर खरा त्याला न्याय मिळतोय का नाही बघतोय, किंवा जाणून बुजून विशिष्ट एजंटावरच कारवाई, विशिष्ट ने नेत्याची दडवून नेते मंडळींना दडवून ठेवायचं, नेत्याच्या बगल बच्चाला दडवून ठेवायचं आणि गोरगरिबांचा एखादा पोट पा भरतोय चार नोंदण्या करून त्याच्यावर कारवाई करायची. हे होत असेल तर आम्ही आवाज उठवणार आणि कुठ कितीही मोठा बगल बच्चा असू दे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
कामगार विभागाच्या कामगार विभागाच्या माध्यमातून भांडी संच वाटप केलं जातं.
हे आमचं सगळं.
हे भांडी संच वाटप करताना काही दलालांचा यात शिरकाव झालेला आणि यातून मोठी माया गोळा केली जाते. कामगारांना आमिष दाखवून त्यांच्याकडून पैसे घेतले जातात.
या विरोधात बहुजन कामगार महासंघाच्या माध्यमातून सोलापूर येथे तुम्ही आंदोलन केलं होतं या संघटनेने, तो प्रकार थांबवावा म्हणून यापुढे काय भूमिका असणार?
आता आम्ही ही भांडी पेटी पहिली प्राधान्यानं आता आमचं जे आता आंदोलन इथून पुढचं चालू होणार आहे, हे जे भांडी पेटी जी आहेत ते बंद झाली पाहिजे आणि त्या कामगाराच्या खात्यात थेट काही पाच हजार असतील, दहा हजार रुपये असतील ते जमा झाले पाहिजे. ह्या भांडी पेटीमुळं ठेकेदार हा बगल म्हणजे खूप द पैसा कमवून ही झाला आहे, दा धनदांडगा झाला आहे आणि त्यामुळं तोही खाली प्रत्येक कामगार कामगाराकडून सातशे आठशे एक हजार रुपये घेऊन त्यालाही भांडी वाटप करतोय हा ठेकेदार. त्यामुळं हे ठेकेदाराचा जे मधला जो भाग आहे ना, त्याचा काय रोल आहे तो संपला पाहिजे आणि थेट पैसे त्या कामगाराच्या खात्यात जमा झालं पाहिजे, तर हा भ्रष्टाचार थांबेल. या भ्रष्टाचारामध्ये खालून आयुक्तपासून ते विभागीय आयुक्तपासून ते कामगार सचिवापर्यंत एक लिंक आहे, साखळी आहे आणि हे सगळं सर्व मिळून हे लोकच सगळं खातात आणि ठरवून हे करतात, वाटतात. हे सगळं जो भ्रष्टाचार आहे ना, ह्या अधिकाऱ्यांच्या मनमानीमुळं किंवा त्यांना पाहिजे तशा पद्धतीनं नोंदणी जे बोगस आहेत ना त्या नोंदण्या मंजूर करून हा पैसा स्वतःच लाटतात, असाही माझा आरोप आहे.
राज्य शासनाच्या कामगार विभागामार्फत जे बांधकाम कामगार आहेत त्यांना एक वेळचं भोजन उपलब्ध व्हावं म्हणून मध्यान्ह भोजन योजना राबवली जात होती, परंतु वारंवार बोगस नोंदणीचे पुढे येणारे प्रकार आणि त्यात होणाऱ्या या मध्यान्ह भोजना योजनेमध्ये होणारा गैरव्यवहार यामुळं ही योजनाच चांगली योजना एक बंद पडली गेली. खरं तर या योजनेचा गोरगरीब कामगारांना, जे कामगार सकाळी लवकर ग्रामीण भागातून शहरात कामासाठी येतात त्यांना खूप मोठा लाभ होत होता, परंतु शासनाने या योजनेतील गैरव्यवहाराचे लक्ष संकेत लक्षात घेत ती बंद केली. त्यासाठी तुम्ही बहुजन कामगार महासंघाच्या माध्यमातून तुमची भूमिका काय असणार?
आमची भूमिका ही आहे की ते मध्यान्ह भोजन होतं, ते काहींना वेळेत पोचत होतं, काहींना दुपारी पोचत होतं, सकाळचं तीन वाजता पोचत होतं. त्यामुळं ही मध्यान्ह भो भो भोजनाची जी योजना आहे ती खऱ्या अर्थानं खऱ्या कामगाराला मिळत नव्हती. मिळत असताना काही वेळा निकृष्ट दर्जाचं ती जेवण भोजन खावं लागत होतं त्या कामगाराला. आणि महत्त्वाचं यामध्ये दहा कामगारांना भोजन दिलं की पन्नास कामगारांना दिलं असं दाखवत होते हे ठेकेदार. शंभर कामगारांना दिले, एक हजार कामगारांना दिले. अतिशय मोठ्या प्रमाणात लूट ह्या मध्यान्ह भोजन योजनेमधील त्या ठेकेदारानं केलेली आहे. तर आमची ही मागणी त्यावेळी होती, हे मध्यान्ह भोजन बंद करा, मध्यान्ह भोजनाच्या वाटणीचं त्या कामगाराच्या खात्यात मिनिमम पाच हजार रुपये टाका. तो काहीतरी वेगवेगळ्या प प्रकारचे पदार्थ आणून खाईल, अंडी मटण काय समजा एखादी भाजी आण चांगली आणून खाईल. रोज एकच भाजी, रोज एकच राईस, आणि एक एक वेळ त्या राईसमध्ये सुद्धा आम्हाला आळ्या सापडलेल्या आहेत. एक एक वेळ आंबलेला वास आहे त्याला सुद्धा आम्ही त्या आमटी मी आम्ही बघितलेले आहेत. त्यामुळं हे खऱ्या अर्थानं ही योजना जी बंद झाली ती अतिशय त्या योजनेच्या बदल्यात थेट बाबा त्या कामगाराला एक पाच हजार दिलं तर एकटा खाण्यापेक्षा कुटुंब मिळून खाईल आणि सुखी आणि समाधानानं आनंदात खाईल. म्हणून आमची प्राधान्याने मागणी होती जे मध्यान्ह भोजन बंद आहे ते बंद करून त्याच्या वाटणीचं त्याच्या खात्यात मिनिमम पाच हजार रुपयाचं एक राशन किंवा ते पाच हजार रुपये घरात काहीतरी माल मटेरियल भरण्यासाठी त्याला देण्यात यावं असं आमचं आव्हान होतं.
कामगारांच्या नोंदणीसाठी पहिले एक ऑनलाईन पद्धत होती, त्यामुळं कामगारांना थेट सोलापूरसारख्या ठिकाणी जावं लागत होतं. अनेक वेळा यामध्ये त्यांची आर्थिक अडवणूकसुद्धा झाल्याचं दिसून आलं होतं आणि याचीच दखल घेऊन तालुका स्तरावर हे नोंदणी केंद्र प्रत्येक तालुक्याच्या पातळीवर एक नोंदणी केंद्र सुरू करण्यात आलं, परंतु त्याही ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसते आणि अशा चुकीच्या किंवा न म्हणजे ज्या काही बोगस नोंदणी आहे त्याचंही प्रमाण यामुळे वाढले अशी एक चर्चा होतीये. अशा वेळेला या नोंदणी प्रक्रियेत सुलभता आणण्यासाठी आणि योग्य जे खरे कामगार आहेत त्यांनाच न्याय मिळण्यासाठी तुम्ही काय पाठपुरावा करणार?
खऱ्या अर्थानं जी सेतू केंद्र निर्माण झाले तालुक्याच्या ठिकाणी, खऱ्या अर्थानं एजंटांचा अड्डा निर्माण झाला. तर सेतू केंद्र झाल्याचं नुकसान काय झालं तर मोजक्याच लोकांची कागदपत्र घेणे, लो मोजक्याच लोकांची नोंदणी करणे आणि जवळच्या बगल बच्चांची नोंदणी करणे. खऱ्याखुऱ्या कामगाराला पहाटे आल्यानंतर रात्री आठ आठ वाजेपर्यंत थांबावं लागत होतं, उपाशीपोटी राहावं लागत होतं, महिला उघड्यावर झोपत होत्या, ही परिस्थिती होती. आम्ही आंदोलन केलं, आम्ही सेतू केंद्र बंद पाडले. त्यावेळी कामगार सचिवांना कामगार मंत्र्यांना जाग आली. त्यानंतर तिने अपॉइंटमेंट सुरुवात केली, अपॉइंटमेंट घेणे वगैरे. आता ह्या सेतू केंद्राच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात मंडळाची लूट होत्या. प्रत्येक पोराला अठरा हजार, वीस हजार, बावीस हजार असा पगार दिला जातो, पण त्यांना कामच नाही. बारा वाजेपर्यंत दीडशे ते दोनशेपर्यंतचे अपॉइंटमेंट संपतात, नंतर हे निवांत गप्पा मारत बसतात. त्या माध्यमातून सुद्धा मंडळाची मोठी गंभीर लूट होत्या, त्यामध्ये सुद्धा मोठा भ्रष्टाचार होतोय कंपन्यांच्या माध्यमातून. आणि हे ठरवूनच या कंपनींना टेंडर दिलं जातं, जवळच्या बगलबच्चांना त्यामध्ये कामाला लावलं जातं आणि खऱ्या कामगारांचं रिजेक्ट करायचं. आणि त्या सेतू केंद्रावर सुद्धा एजंट हे ते कर्मचारी आहेत, दलाल आहेत, ते भीती घालतात की तुझा अर्ज बाद होणार आहे, माझ्या हातात आहे, तू मला शंभर रुपये प्रमाण दे, दोनशे रुपये प्रमाण दे, तर मी पुढं पाठवतो. आणि जर एखादा देत नसेल तर त्याला सांगायचं तू इंजिनियरची माहिती आण, कुठं काम करतो सांग, भीती घालायची आणि अर्ज बाद करून रिजेक्ट करण्याचं काम ह्या सेतू केंद्रातले दलाल आहेत ते करतायत. आम्हाला घावल्यानंतर आम्हीही त्यांना योग्य पद्धतीनं आम्ही सांगूच, पण आमची मागणी होती ह्या सेतू केंद्रावरती हजारो रुपये खर्च करून ह्या खऱ्या अर्थानं मंडळानं लूट केल्या आणि मोठा भ्रष्टाचार ह्या मंडळाच्या सचिवांनी मिळून ह्या सेतू केंद्रावरती पैसेची उधळपट्टी केलेली आहे. मग आपल्याला काय दिसतं, एखाद्या सर्वसामान्यानं लाभ घेतलेला दिसतो, सर्वसामान्यानं गोरगरिबाच्या पोराने एखाद्या शिष्यवृत्ती घेतलेली दिसती, पण ह्या सेतू केंद्राच्या ठेकेदारानं, भांडीपेटीच्या ठेकेदारानं, मध्यान्ह भो भोजनच्या ठेकेदाराने करोडो रुपये, अब्जाधीश करोडो म्हणलं तर चालेल एवढा पैसा भ्रष्टाचार केलाय. पण ह्या लोकांच्याकडं आपली मीडिया, आपली प्रेस मीडिया वळलेली दिसून येत नाही. मग हे आता आपल्यावर येत आहे, कोणतरी माहिती अधिकार टाकतं, आपण किती भ्रष्टाचार केला, मध्यान्ह भोजनमध्ये किती पैसा खर्च केला, भांडीपेटीवर किती पैसे खर्च केले, हे एखादा काढत असताना, बाहेर येत असताना मग हे नाटक करायचं की आम्ही चौकशी लावली, आम्ही चौकशी करू. अरे कुणाची चौकशी करताय? कुणाच्या कार्यकाळामध्ये किती नोंदण्या झाल्या, कुणाच्या आमदाराच्या मतदारसंघात कुठल्या आमदारानं नोंदण्या केल्या, एवढे लोक असतात. आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार नोंदणी दोन महिन्यात होते. दोन महिन्यात पन्नास हजार लोकांना भांडी देता तुम्ही. कुणाचा आमदार आहे आणि कुणाची चौकशी लावताय? हे नाटक आहे. काय नुकसान होऊन होणार आहे? काय कायद्यानं त्यांना फाशी होत नाही, जेल होत नाही, हा अपात्र दखल गुन्हा आहे, कुठली शिक्षाही होत नाही. ह्या मंडळाचं, ह्या मंडळाच्या प्रशासनाचं हे नाटक आहे. म्हणजे सरळ सरळ यातून दिसतंय, फक्त भीती घालण्याचं काम आहे. पण माझं मत आहे की खऱ्या खुऱ्या कामगारांनाच याचा लाभ घेतला पाहिजे.
एकूणच राज्य शासनाच्या कामगार विभागाने जे खरे कामगार आहेत त्यांचीच पडताळणी व्हावी आणि त्यांनाच लाभ मिळाला पाहिजे या भूमिकेतूनच आता पडताळणी सुरू केलेली आहे. आणि आपल्याला बहुजन कामगार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे यांनी बोलताना अनेक यातील गंभीर बाबी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की एकेका आमदाराच्या माध्यमातून दोन महिन्यामध्ये पन्नास पन्नास हजार बांधकाम कामगारांची नोंदणी झाली, मग हे नोंदणी कशी झाली याची चौकशी होणार आहे का? आणि ते संबंधित नोंदणीचे कॅम्प घेणारे आमदार, पुढारी, नेते यांच्यावर काय कारवाई करणार करणार असा गंभीर प्रश्न बहुजन कामगार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे यांनी उपस्थित केला आहे. कामगारांची पडताळणी सध्या सुरू आहे. आपणही पंढरी वार्ताच्या माध्यमातून या सगळ्या घटनाक्रमावर लक्ष ठेवून आहोत. निश्चितपणे एक समाजातील तळातला घटक, कष्टकरी घटक म्हणून जो बांधकाम कामगार ओळखला जातो त्यांच्यासाठी आपण अनेक प्रश्न घेऊन पुन्हा समोर येऊयात. धन्यवाद.